भैया, आम्हाला ना सरस्वती देवीची मूर्ती दाखवा.
मामा, ही कुठल्या देवीची मूर्ती आहे?
ही आहे punyashlok अहिल्यादेवी.
मामा, ही कशाची देवी आहे?
बळ, बुद्धी आणि चातुर्य.
मामा, या देवीने कोणत्या कोणत्या राक्षसांना मारलं?
अनेक अनिष्ट रूढी, जसं की सतीप्रथा, बालविवाह.
मामा, मग या देवीचं मंदिर कुठे आहे?
या देवीचं मंदिर तर नाहीये, पण या देवीमुळे बऱ्याच देवाचे मंदिर आहे.
मामा, या देवीने कुठले कुठले चमत्कार केले?
मंदिरे बांधणे, त्यांचा जीर्णोद्धार करणे, नदीघाट बांधणे, धर्मशाळा उभारणे, असे एक नाही अनेक चमत्कार त्यांनी केले.
मामा, या अहिल्या देवीची जत्रा केव्हा असते?
31 मे रोजी या देवीची जत्रा.
महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात असते.
मामा, मलाही या देवीची जत्रा पाहायची आहे.
येत्या 31 मेला अंबाजोगाईमध्ये dharmrakshak punyashlok rajamata lokamata Ahilyadeviholkar यांची 300वी Jayanti साजरी होत आहे. त्यानिमित्ताने भव्य शोभायात्रेचे तसेच इतर सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम आणि धनगरी वाद्य याचे आयोजन केलेले आहे. या 300व्या Jayanti उत्सव समितीचे अध्यक्ष नवनाथ दादा चौरे तसेच सर्व समाज बांधव आणि मी स्वतः तुम्हा सर्वांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून मोठ्या संख्येने या जयंतीस उपस्थित राहा. जय मल्हार, जय अहिल्या.